मैत्रिणीला चुकीची माहिती देत असल्याच्या गैरसमजातून झालेल्या वादात 5 जणांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला. इम्रान अल्लाबक्ष विजापुरे वय 24 राहणार वडर गल्ली असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी अलोक माने राहणार शाहूनगर गल्ली नंबर 10, रोहन लोखंडे राहणार नारळ चौक व अन्य तिघे अशा 5 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इम्रान विजापुरे व अलोक माने हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. अमोल हा आपल्या मैत्रिणीला चुकीची माहिती सांगत असल्याबद्दल इम्रान याला गैरसमज होता. याच कारणातून इम्रान आणि अमोल यांच्यात 2-3 वेळा वादावादीही झाली होती. तीनबत्ती 4 रस्ता परिसरातून जात असताना अमोल व त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर हल्ला केला. माझ्याकडे रागाने बघतो, तू अजून मस्ती करतोस, तुला आता सोडत नाही असे म्हणत अमोल याने इम्रान याला मारहाण सुरू केली. तर रोहन व अन्य तिघांनी लोखंडी पाईपने इम्रानच्या मांडीवर मारून जखमी केले. तसेच अमोल याने चाकूसारख्या धारदार शस्त्राने इम्रानच्या छातीच्या खालील बाजूस भोसकले. त्यामध्ये इम्रान हा गंभीर जखमी झाला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन इम्रान हा बेशुद्ध पडल्याने नागरिकांनी त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी प्राथमिक उपचार करून जखम खोलवर असल्याने पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयाकडे पाठविण्यात आले. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.